Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, आपण पाहत आहात Today News महाराष्ट्र. आजची सकारात्मक बातमी. समाजातील एक सुंदर उपक्रम ज्याने शिक्षणाला दिला नवा उजाळा. रोटरी क्लब जुळे सोलापूर यांनी समाजोपयोगी कार्यात रद्दी ते सिद्धी हा अनोखा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक आणि दोन मोहोळ येथे विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी project director doctor Naina Vyavahare madam होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून रोटरी क्लब अध्यक्ष श्री विक्रम बंडेवार सर उपस्थित होते. वह्यांचे वाटप सौ पल्लवी बंडेवार मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर सुरेश व्यवहारे सर यांनी रद्दीपासून सिद्धीपर्यंतचा प्रवास शिक्षणाद्वारेच शक्य आहे असा प्रेरणादायी संदेश दिला. श्री प्रमोद देशपांडे सर यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व सांगत मार्गदर्शन केले. या उपक्रमासाठी श्री धर्मराज चौरे, माजी उपा मुख्याध्यापक यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर सोनटक्के सर यांनी केले, तर श्री सत्यवान खंदारे सर यांनी आभार प्रदर्शन केले. रद्दी ते सिद्धी या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंद, प्रेरणा आणि शिक्षणाबद्दलची ओढ अधिक दुणावली आहे. ज्ञानदानातून समाज घडविण्याचा सुंदर प्रयत्न रोटरी क्लब जुळे सोलापूर. तर ही होती आजची सकारात्मक बातमी. पाहत रहा Today News महाराष्ट्र, जिथे प्रत्येक बातमीमध्ये आहे प्रेरणादायी संदेश. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
क्लब ऑफ जुळे सोलापूरचा आपल्या शाळेतील कार्यक्रम कसा झाला?
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.